एक विषय मांडला होता की मुंबईवरनं डायमंड इंडस्ट्री सुरतला चालली आहे, अशा प्रकारचा विषय तुम्ही मांडला होता. मुळामध्ये आपल्याला याची कल्पना आहे की सुरत हे डायमंडचं मार्केट आहे, अगदी शिवाजी महाराजांच्या काळापासून ते मार्केट आहे. आता हे ॲक्च्युअल सुरतचं डायमंड बुर्स चालू कधी झालं? हे 2013मध्ये सुरू झालं. सुरत जे आहे तिथे मॅन्युफॅक्चरिंग होतं, आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग आणि एक्सपोर्ट होतो, आपण एक्सपोर्ट हब आहोत. आणि सुरतला जरी मॅन्युफॅक्चरिंग त्या ठिकाणी होत असलं किंवा त्यांनी नवीन बुर्स चालू केलं असलं, आपल्याकडनं एकही उद्योग शिफ्ट झालेला नाही, एकही नाही. आपण कोरोनाच्या काळामध्ये सातत्याने भारत डायमंड्स बुर्स आपल्याला सांगत होता की निर्यात करायची, आम्हाला उघडू द्या, पण आपण त्यांना उघडू दिलं नाही. परिणाम असा झाला की 2021 मध्ये आपली निर्यात 94% खाली आली आणि 2% सुरतची निर्यात 60% गेली. मी देखील त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांना तत्कालीन पत्र लिहिलं होतं की इथे मॅन्युफॅक्चरिंग करायचं नाहीये, एक्सपोर्ट करता कागदपत्र तयार होतात तेवढ्या करता परवानगी द्या. शेवटी दिली, पण तेवढ्या वेळात आपलं 15 दिवस नाही, 8 महिने बंद ठेवलं होतं, 8 महिने. कोरोना संपल्यानंतर या वर्षी आपण जर बघितलं 22-23 मध्ये आणि 23-24 चा आता जो आतापर्यंतचा जो आहे, पुन्हा मुंबई 97.13% गेली आणि सुरत आधीपेक्षाही खाली आलाय 2.57%. मुंबईमध्ये आपण नवीन जेम्स अँड ज्वेलरी पार्कला जागा दिली आहे आणि 20 एकर जागा ही आपण महापेला त्यांना 20 एकर जागा दिली आहे, त्याचं काम आता सुरू झालेलं आहे. आणि देशातला सर्वात आधुनिक जेम्स अँड ज्वेलरी पार्क हा आता आपण मुंबईमध्ये करतो आहोत. मध्यंतरी UAE आणि भारत सरकार यांच्यात एक करार झाला आणि त्या करारामध्ये मुंबईमध्ये उत्पादन केंद्र तयार करण्याचं ठरलेलं आहे. त्यानंतर मेगा CFC केंद्र सरकारने जो दिलाय तोही मुंबईला दिलाय, ज्यामध्ये 82 कोटी रुपये आता केंद्र सरकारने दिलेले आहेत. आपल्याकडनं उद्योग बाहेर जाणार तर विषय नाही, पण देशातली सगळ्यात मोठी कंपनी मलबार गोल्ड यांनी 1700 कोटी रुपयाची गुंतवणूक मुंबईत केली आणि आता त्यांनी देशभराचं हेड ऑफिस हे मुंबईमध्ये त्या ठिकाणी आणलेलं आहे.
तनिष्कनी सुद्धा आपल्याकडे गुंतवणूक केली आहे. आणि एवढंच नाही तर तुर्की डायमंड बुर्स हाही आता मुंबईमध्ये येतोय, त्यांनी देखील मुंबईमध्ये येण्याचं फायनल केलं आहे. मुंबई ही मुंबई आहे, मुंबईशी कोणी कॉम्पिटिशन करू शकत नाही. त्यामुळे आपण मनात ही भीती काढून टाका की मुंबईतले उद्योग सुरतला किंवा अन्यत्र जातील, ते कुठेही जाणार नाही.